लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाच्या मुहूर्तावर चिखली पोलिसांनी आपली सलामी दिली असून खामगाववरून जालनाकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक होत असलेला तब्बल 210 किलो गांजा पकडण्यात चिखली पोलिसांना यश आलंय. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाच्या मुहूर्तावर चिखली पोलिसांनी आपली सलामी दिली असून खामगाववरून जालनाकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक होत असलेला लाखो रुपयांचा गांजा पकडण्यात चिखली पोलिसांना यश आलंय. चिखली पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत 210 किलो गांजा पकडलाय. जिल्हा वाहतूक शाखेतील संतोष चिडे, निलेश शिंगणे आणि चिखली पोलिसांनी ही कारवाई केली. लोकशाहीची आदर्श आचारसंहिता सुरुवातीलाच ही जबरदस्त कारवाई करण्यात आल्यानं चिखली पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खामगावकडून एक कंटेनर, ज्याचा नंबर UP 21 CN 4035 हा येत असून सदरच्या कंटेनरमध्ये NDPSचा गांजा हा मुद्देमाल असून सदरचा गांजा हे अनधिकृत आहे. सदर बाब आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधीक्षक माननीय सुनील कडासने सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय अशोक थोरात सर, पोलीस उपअधीक्षक माननीय सुधीर पाटील सर यांना सदरची बातमी सांगितली. माननीय सुधीर पाटील सर यांनी सदर ठिकाणी सापळा रचून कंटेनर अडवून त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले.